नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Akshay Tritiya 2024 बद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत की Akshay तृतीया कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कुठला आणि अक्षय तृतीया खरेदीचा शुभ मुहूर्त म्हणजे आपण सोने चांदी जे खरेदी करायचं आहे किंवा कोणाला गाडी घ्यायची आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त आहे. या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, सोनं खरेदी किंवा वाहन खरेदी यांसारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा मानला जातो. यंदा वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल आणि ही तिथी शनिवारी म्हणजेच 11 मे रोजी मध्यरात्री 2:50 राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया 10 मे रोजी आहे. आता बघूया याचा पूजेचा शुभ मुहूर्त कुठल्या वेळेवर आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मीनारायण आणि कलशाच्या पूजेला खूपच महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:33 ते दुपारी 12:18 असेल. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार 6 तासांच्या कालावधीत पूजा करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग देखील जुळून आला आहे. तसेच या दिवशी कोणाला सोने वगैरे खरेदी करायचे असेल त्यांसाठी शुभ मुहूर्त कुठला? अक्षय तृतीयेला दिवसभर अबूज मुहूर्त असतो. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता. त्या दिवशी कॅलेंडर न पाहता तुम्ही शुभ कार्य तुम्हाला करता येतात. अक्षय तृतीयेला सोनं, दागिने, घर, दुकान तसेच गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी सगळं तुम्ही खरेदी करू शकता आणि हे सगळं शुभ ठरतं.